नमस्ते बालमित्रांनो, कसे आहात? बरेत ना?
हो.
चला तर मग आज आपण पाहूया इयत्ता दुसरी विषय बालभारती पाठ्यपुस्तकातील पान क्रमांक 34 वरील घटक वाचूया लिहूया. बालमित्रांनो, चला तर मग पाहूयात पाठ्यपुस्तकातील पान क्रमांक 34 वरील घटक वाचूया लिहूया. चित्र पाहूया, शब्द वाचूया लिहूया. दिलेली चित्रे पहा, त्यांची नावे खाली दिलेली आहेत आणि ही नावे आहे तशी खाली लिहूयात. या दिलेल्या सर्व चित्रांची नावे जोडाक्षरयुक्त शब्द आहेत. यामुळे जोडाक्षरयुक्त शब्द वाचनाचा व लेखनाचा आपला सराव होणार आहे. हे पहिले चित्र पहा. हे कशाचे चित्र आहे? ही आहे म्हैस. त्या चित्राखाली नाव दिलेलं आहे म्हैस आहे, तसं खाली लिहूया म्हैस. दुसरं चित्र आहे ट्रक. त्याचं नाव खाली लिहिलेलं आहे ट्रक आहे, असं हे नाव लिहूयात ट्रक. हे तिसरे चित्र कशाचे आहे? हे आहे पुस्तक. त्याखाली त्याचे नाव लिहिलेले आहे पुस्तक, पुस्तक आहे असे खाली लिहूयात पुस्तक. हे शेवटचे चित्र हे आहे कुत्र्याचे चित्र. त्याचे नाव खाली लिहिले आहे कुत्रा, कुत्रा आहे असा शब्द खाली लिहूयात कुत्रा, कुत्रा. पुढील ओळ पहा. हे पहिले चित्र आहे चंद्राचे. खाली नाव लिहिले आहे चंद्र, चंद्र. खाली लिहूयात चंद्र, चंद्र. पुढील चित्र आहे, कशाचे चित्र आहे हे? हा आहे चष्मा, चष्मा आहे असा शब्द खाली लिहूयात चष्मा, चष्मा. पुढील चित्र कशाचे आहे? ही आहे छत्री, छत्री. खाली लिहूयात छत्री, छत्री.
पुढील चित्र आहे बॅटचे. त्याखाली शब्द लिहिलेला आहे बॅट, बॅट. आपण खाली लिहूयात बॅट. पुढील ओळ पहा. पहिले चित्र आहे वर्तमानपत्राचे. त्याचे नाव खाली लिहिले आहे वर्तमानपत्र. वर्तमानपत्र आहे असा शब्द खाली लिहूयात वर्तमानपत्र, वर्तमानपत्र. पुढील चित्र पहा. हे कशाचे चित्र आहे? या आहेत कैऱ्या. त्याचं नाव खाली देण्यात आलेलं आहे कैऱ्या आहे असा शब्द खाली लिहूयात कैऱ्या, कैऱ्या. पुढील चित्र पहा. हे कुऱ्हाडीचे चित्र आहे. त्याचे नाव खाली लिहिले आहे कुऱ्हाड. कुऱ्हाड आहे असा शब्द खाली लिहूयात कुऱ्हाड, कुऱ्हाड. शेवटचे चित्र आहे बिस्किट. त्याचे नाव खाली लिहिले आहे बिस्किट, बिस्किट आहे असा शब्द खाली लिहूयात बिस्किट, बिस्किट. शेवटची ओळ पहा. शेवटच्या ओळीतील पहिले चित्र कशाचे आहे? हे आहे घड्याळ. घ ड्या ळ आहे असा शब्द खाली लिहूयात घड्याळ, घड्याळ. पुढील चित्र खुर्चीचे आहे. खुर्ची आहे असा शब्द खाली लिहूयात खुर्ची. पुढील चित्र पहा. हे कशाचे चित्र आहे? हे आहे आईस्क्रीम. आईस्क्रीम आहे असा शब्द खाली लिहूयात आईस्क्रीम, आईस्क्रीम. शेवटचे चित्र आहे किल्ला आहे असा शब्द खाली लिहूयात किल्ला, किल्ला. बालमित्रांनो, याप्रमाणे चित्र पहा, खाली दिलेला शब्द वाचा आणि आहे असा शब्द खाली लिहा. हे सर्व जोडाक्षराचे शब्द आहेत. यातून जोडाक्षरयुक्त शब्दांचा लेखन आणि वाचनाचा सराव होणार आहे. Please subscribe my channel and press bell icon.